पत्रकार परिषदेच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे राज्याचे माजी मंत्री बाळाभाऊ भेगडे, तालुक्याचे विद्यमान आमदार सन्मान्य सुनील अण्णा शेळके, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते बबनरावजी भेगडे, तळेगाव नगरीचे माजी नगराध्यक्ष आणि राष्ट्रवादीचे नेते सुरेशभाऊ चौधरी, नानासाहेब कारके, भारतीय जनता पक्षाचे तळेगाव शहर आणि परिसराचे अध्यक्ष चिरागजी खांडगे, विठ्ठलांना शिंदे, सत्यशीलराजे दाभाडे, गणेशजी काकडे, संतोषजी दाभाडे, इंदरशेठ ओसवाल, सुहासभाऊ गरुड, सुरेशभाऊ धोत्रे, सर्वच दोन्ही पक्षांचे सन्माननीय प्रमुख, मी सर्वप्रथम आजच्या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं सर्व पत्रकार बंधूंचं, भगिनींचं या ठिकाणी स्वागत करतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मागच्या काळामध्ये राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब, राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना सामोरे जात असताना जिथे शक्य होईल तिथं सगळ्यांनी विकासाच्या दृष्टिकोनातून एकत्र येऊन या निवडणुकांना सामोरं जावं आणि जिथं शक्य नसेल तिथं ज्यांनी ज्या त्या पक्षांनी आपापल्या पातळीवरती निर्णय करून या निवडणुकांना सामोरं जावं अशा पद्धतीच्या सूचना त्या ठिकाणी केलेल्या होत्या. तळेगाव शहरामध्ये या निवडणुकीला सामोरं जात असताना विकासाचा दृष्टिकोन समोर ठेवून हे शहर विकासाच्या दृष्टीने अधिक गतिमान कसं करता येईल या एका मुद्द्यावरती सगळ्यांनी एकत्र येण्याच्या संदर्भामध्ये काही सुतोवाच केलेलं होतं आणि त्या दृष्टीने प्रयत्न देखील सुरू होते. त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी पत्रकार परिषदेच्या निमित्तानं सर्व प्रमुख पक्षांचे नेते या ठिकाणी उपस्थित झालेले आपल्याला पाहायला मिळतात. मी या मान्यवरांना विनंती करतो की आजच्या पत्रकार परिषदेला त्यांनी संबोधित करावं. धन्यवाद. सर्व पत्रकारांचं मी मनापासून या ठिकाणी अगदी शॉर्ट नोटीसवर आपण सगळेजण आलात त्याबद्दल मनापासून या ठिकाणी आपल्या सर्वांचं स्वागत करून पत्रकार परिषद सुरुवात करावी अशी मी यांना विनंती.
तळेगावदाभाडे नगर परिषदेच्या आगामी होणाऱ्या निवडणुकीच्या निमित्ताने आज या ठिकाणी तालुक्याचे आमदार सुनील अण्णा शेळके व व्यासपीठावरील सर्व मान्यवर, समोर उपस्थित असलेले सर्व आमचे पत्रकार भगिनी आणि बंधू आणि उपस्थित सर्व सन्माननीय कार्यकर्ते बंधू भगिनींनो, तळेगावदाभाडे नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आमदार सुनील अण्णा शेळके यांनी महायुतीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून प्रामुख्याने संतोष दाभाडे पाटील, त्याचबरोबर चर्चेच्या माध्यमातून गणेश शेठ काकडे या दोन नावांच्या संदर्भात त्या ठिकाणी आमची चर्चा झाली. महायुतीच्या माध्यमातून तळेगावदाभाडे नगरपालिकेच्या निवडणुकीत आपण युती करून या ठिकाणची निवडणूक एकत्र लढवावी आणि या निवडणुकीच्या माध्यमातून आपण सामोरे जात असताना तळेगाव शहराच्या विकासाला गती देण्यासाठी राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी निधी प्राप्त करून शहराचा विकास व्हावा, तालुक्याचा विकास व्हावा या भूमिकेतून त्या ठिकाणी चर्चा झाली. एकंदरीत युतीच्या संदर्भात वरिष्ठ पातळीवर या संदर्भातली चर्चा करून निर्णय होईल अशा स्वरूपाची आमच्यामध्ये त्या ठिकाणी चर्चा झाली आणि त्या भूमिकेच्या माध्यमातून आज आम्ही या ठिकाणी आपल्या माध्यमातून तळेगावदाभाडे नगर परिषदेच्या निवडणुकीत युती करण्याच्या संदर्भातला निर्णय आज या ठिकाणी आम्ही जाहीर करत आहोत.
अण्णा माईक माईक खाली घ्या.
आज तळेगावदाभाडे शहरातील सर्वच प्रमुख ज्येष्ठ श्रेष्ठ पक्षातील नेते असतील, सहकारी असतील, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये होऊ घातलेल्या तळेगावदाभाडे नगर परिषदेची निवडणूक संपन्न होत असताना आपण या निवडणुकीला महायुती म्हणून सामोरे जावं अशा पद्धतीचा आज राज्याचे माजी मंत्री सन्माननीय बाळाभाऊ भेगडे यांनी एक घोषणा केली आहे.
आणि याबाबत मागील अनेक दिवसापासून चर्चा देखील आम्ही सर्वजण एकत्रितपणानं करत होतो की आपण या निवडणुकीला सामोरे जात असताना पुढील 5 वर्ष या शहरासाठी आपण काय करणार आहोत, या शहराच्या दृष्टिकोनातून महत्वाकांक्षी प्रकल्प असतील किंवा विकास कामांना अधिकची गती मिळावी याकरता मी स्वतः एक हात पुढे केला होता आणि त्यातून बाळाभाऊ आणि भारतीय जनता पक्षाच्या देखील नेते मंडळींनी त्याला प्रतिसाद दिला. 5 वर्षाचा कार्यकाळ म्हणत असताना काही वर्ष भारतीय जनता पक्षाच्या विचाराचे असलेले संतोष हरिभाऊ दाभाडे आणि काही वर्ष हे गणेशराव मोहनराव काकडे या दोघांना समान पद्धतीनं पुढच्या नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाची जबाबदारी देण्याचा देखील आम्ही निर्णय केलेला आहे. त्याचबरोबर इतर जागेंच्या बाबत आणि युती म्हणत असताना आपण कशा पद्धतीनं पुढे गेलं पाहिजे या सर्व संदर्भामध्ये उद्या मुंबईला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि भारतीय जनता पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी आम्हा दोघांना त्या ठिकाणी बोलवले. त्यामध्ये सकारात्मकपणानं पुढे जाऊन कसं निवडणुकीला सामोरं जायचं, जागा वाटपामध्ये काही अजूनही आमचं तडजोड झालेली नाहीये किंवा एका ठराविक निर्णयावरती आलो नाही, परंतु पक्षाचे ज्येष्ठ नेते असतील किंवा दोघंही पक्षातले असतील की जो निर्णय उद्या देतील त्या निर्णयाबाबत मी माझ्या नेते आदरणीय अजितदादांशी देखील चर्चा करणार आहे आणि बाळाभाऊ देखील त्यांच्या पक्षातल्या नेत्यांशी चर्चा करून समंजसपणानं या निवडणुकीला सामोरं जायचा आम्ही निर्णय केलेला आहे. परंतु महायुती ही तळेगावदाभाडे नगर परिषदेमध्ये झाली अशा पद्धतीनं बाळाभाऊंनी जे जाहीर केलं तेच मी देखील जाहीर करतो. या निवडणुकीला 28च्या 28 जागेवरती महायुतीचेच उमेदवार उभे करून त्यांना देखील आम्ही निवडून आणण्याचा प्रयत्न करू आणि नगराध्यक्ष पदाला पहिल्या पसंतीमध्ये किंवा पहिल्या टर्ममध्ये संतोष हरिभाऊ दाभाडे आणि नंतरच्या टर्ममध्ये गणेश मोहनराव काकडे यांच्या मागं महायुती म्हणून ठामपणानं उभं राहील हा देखील विश्वास या निमित्तानं व्यक्त करतो. तुम्हाला आता काय विचारायचं तर विचारा.
आपण म्हणालात की तळेगावदाभाडे शहरामध्ये ही महायुती होते, मात्र राज्यामध्ये महायुती जी आहे ती संपूर्ण राज्यासाठी आहे, मग संपूर्ण मावळ तालुक्यामध्ये ही महायुती का होत नाहीये?
जिथं जिथं एकत्रितपणानं समंजसपणानं मिटेल तिथं आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय. आम्हाला जरी पुढे हौस आली की कुणाचा खर्च व्हावा किंवा गावागावात संघर्ष लागावा, परंतु ठीक आहे, आज माझ्याही पक्षाच्या कार्यकर्त्यांचा नेत्यांचा विचार घेतला पाहिजे, त्यांना विश्वासात घेतलं पाहिजे. जिथं आमची ताकद आहे तिथं आम्ही आमच्या पद्धतीने लढतोय, त्यांची जिथं ताकद आहे किंवा तिथं त्यांचे कार्यकर्ते आहेत त्या ठिकाणी ते लढण्याचा प्रयत्न करतायत. परंतु हे बघा, जिथं आम्हाला सकारात्मकपणाने पुढे जाता येईल तो आम्ही पुढे जायचा विचार करतोय.
आज सुरुवात झाली, जर बाकीच्या ठिकाणी सुद्धा आता वडगाव शहरातले जर मंडळी एकत्रित बसले, उदाहरणार्थ तसं आता तळेगावातले सगळे एकत्रित बसले, तसे उद्या वडगावमध्ये बसले तर वडगावमध्ये पण जी परिस्थिती आहे किंवा जी जनतेचा आवाज आहे तो जर त्यांनी विचारात घेतला तर वडगाव बिनविरोध होईल. लोणावळ्यात सुद्धा आम्ही त्या पद्धतीने विचार करतोय, जर लोणावळ्याकरांनी एकत्र बसून निर्णय केला तर तिथे बिनविरोध होईल. असं काय नाही की फक्त तळेगाव बाळा भेगडेंचं आणि आमदार सुनील गाव आहे म्हणून तळेगाव बिनविरोध करायचं, बाकीच्या ठिकाणी लढा म्हणायचं, ही माझी भूमिका नाही आणि त्यांची नसावी. परंतु हे बघा, शेवटी आपण महायुती म्हणत असताना राज्यामध्ये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकत्रितपणे राज्याचा गाडा हाकतायत. मग आपण सुद्धा आपल्या गावचा विचार करून जर एकत्रित आलो तर 4 प्रकल्पाकरता मी पाठपुरावा करील, 4 प्रकल्पाकरता ते पाठपुरावा करतील, आणि त्यातून जर माझं गाव मोठं होत असेल तर मी माझा मोठ्याचे पाठ थोपटून घ्यायचं किंवा मी मोठ्यापणा आणून आव आणण्याचं कारण नाही. आज मी 2 नाही 4 पाऊल मागे येईल आणि या बाबतीत सकारात्मक पुढे जायचा मी निर्णय करेन.
नगराध्यक्षपद जनतेचं असल्यामुळे तसं 2.5-2.5 वर्ष करता येतं का?
सॉरी,
नगराध्यक्षपद आता जनतेचं निवडायचं आहे. पूर्वी नगरसेवकामधून होतं, त्यामुळे ती सहज होत होतं.
2.5-2.5 वर्ष नाही, 6-6 महिन्यांनी पण राजीनामा देऊन करू शकतो आपण,
किंवा परत जनतेचं निवडणूक लागू शकते का?
लागू शकतो. उद्या फॉर्म आला तरी पण महायुती ते सांगतो, महायुतीमध्ये बाबा जर भारतीय जनता पक्षाला काही वर्ष मिळाली तर राष्ट्रवादीला पण मिळाले पाहिजे, आणि त्या भूमिकेवरती त्यांनी सकारात्मकता दाखवली. उद्या आज पण असं नाही की बाबा महायुती आणि खिरापतीसारखे पद वाटत राहा आणि फक्त पुढची संगीत खुर्ची खेळवा. 5 वर्षामध्ये आम्ही काय करणार आहोत, त्या 5 वर्षामध्ये पुढल्या व्यक्तीला संधी दिली तर त्याची जबाबदारी काय असणार आहे? राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार या नात्यानं किंवा तालुक्याचा आमदार या नात्यानं मी काय कामं केली पाहिजे, बाळाभाऊने भारतीय जनता पक्षाचा नेते किंवा माजी आमदार म्हणून ते काय कामं करणार हे त्यांच्या पुढे घेऊन जाणार आहोत. त्यामुळे कुणाला किती दिवस द्यायचे किंवा किती दिवसांनी राजीनामा द्यायचा आणि दिल्यानंतर कशा पद्धतीने ठामपणे उभं राहून त्याला निवडून आणायचं, या बाबतीत उद्या माझ्या पक्षाचे नेते असतील, भारतीय जनता पक्षाचे नेते असतील, ते जर ठरवतील त्या पद्धतीने आम्ही पुढे जाणार.
आज फक्त नगराध्यक्ष पदासाठीच चर्चा होती का बाकीचे उमेदवार पण जाहीर करणार आहेत आज?
आता हे गेल्यानंतर काही उमेदवार आम्ही जाहीर करणार आहोत. आमच्या जिथे जागा आहे त्या ठिकाणी आम्ही उमेदवार तर जाहीर केले पाहिजे की जिथं आम्ही सकारात्मकपणे पुढे जातोय. काही ठिकाणी जर झाली उद्या तर आम्ही जे जाहीर केले त्या ठिकाणी ते करणार नाही असं आहे.
जी सकारात्मकता तळेगाव शहरामध्ये दाखवली, तळेगाव शहरामध्ये भाजपची देखील ताकद आहे, राष्ट्रवादीची देखील ताकद आहे, टोकाचा विरोध या शहरामध्ये आहे दोन्ही पक्षांच्याकडून, मात्र तो टोकाचा विरोध बाजूला ठेवून सकारात्मकता दाखवून तुम्ही एकत्र आलेले आहात. ही सकारात्मकता तुम्ही म्हटले तर भविष्यात वेळ आली तर आम्ही लोणावळ्यात आणि वडगावमध्ये देखील दाखवू. वडगावमध्ये तुमच्याकडनं सबळाची घोषणा झालेली आहे. बाळाभाऊने लोणावळ्यात 11 नगरसेवक पदाचे उमेदवार जाहीर केलेले आहेत. उमेदवारांची याद्या जाहीर होत असताना सकारात्मकता दाखवल्यानंतर मग हे गणित कसं जुळेल?
आता त्याच्यामध्ये मी 27च्या 27 जागी उमेदवार जाहीर केले नाही, त्यांनी केलेले आहे.
अच्छा,
लोणावळा शहरामध्ये, वडगावमध्ये आम्ही जाहीर केलं नाही, त्यांनी जाहीर केलं नाही. अजूनही वडगाव शहरातल्या प्रमुख नेत्यांना निर्णय घ्यायला संधी आहे. त्याच पद्धतीनं लोणावळा शहरातले देखील प्रमुख पक्षातल्या म्हणजे आमच्या युतीतल्या नेत्यांना बसून एकत्रित जर तिढा सुटत असेल तर त्यांनी तो बसून सुटवावा, मिटवावा, ही आमची भूमिका आज आहे आणि उद्यापर्यंत देखील आहे. परंतु नाही मिटलं तर त्याला शेवटी प्रत्येक जण निवडणूक म्हटलं की मीच निवडून येणार आणि माझ्याशिवाय दुसरा कोणीच नाही, ही प्रत्येकाची भूमिका घेऊन जर चाललो तर सातत्याने मिटणार नाही. परंतु शहरामध्ये ही जे पद्धतीने आज मिटवण्याचं किंवा एकत्रित जायचा निर्णय घेतला तशा पद्धतीने तिथल्या नेत्यांनी केला तर त्याचं स्वागत करू.
बाळाभाऊ, भारतीय जनता पार्टी पक्षाचे तळेगावदाभाडे शहराचे निवडणूक प्रमुख ही जबाबदारी गणेश भेगडे यांच्यावरती होती. आज पक्षाचे प्रमुख म्हणून तुम्ही इथे उपस्थित आहात. राष्ट्रवादीची मोठी फौज दिसते, मात्र भारतीय जनता पार्टीचे इतर जे नेतृत्व आहे किंवा
तुम्ही त्या ठिकाणी जाऊन जाहीर करावा. सगळ्यात महत्वाचा मुद्दा की लोणावळा असेल, वडगाव असेल किंवा मावळ तालुका असेल, स्थानिक पातळीवरील त्या ठिकाणच्या आमच्या कार्यकर्त्यांना आम्ही विनंती केली किंवा सांगितलेलं आहे, तुम्हाला जो निर्णय स्थानिक पातळीवर करायचा त्या निर्णयाच्या पाठीशी आम्ही बांधील आहोत. एकोप्याने चांगलं पुढे जात असेल तर त्याचा आनंदच आहे. तसा प्रयत्न तळेगावमध्ये झाला, येणाऱ्या काळात तालुक्यात देखील होईल का तर त्याच्यासाठी आमचा प्रयत्न असेल, परंतु स्थानिक पातळीवर त्यांचं एकमत झाल्यानंतरच या गोष्टी पुढे जातील.
आमदार साहेब, यामध्ये महायुतीमध्ये शिंदे सेना आहे का?
आतापर्यंत म्हणजे वस्तुस्थिती की जी चर्चा आहे महायुतीमध्ये आमच्या पातळीवर झालेली आहे. आदरणीय खासदार श्रीरंगाप्पा बारणे आणि त्यांचे जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख यांच्याशी बोलून पुढच्या काळात जागा वाटप हा काय त्या ठिकाणचा आता फॉर्म्युला नाहीये, परंतु एक पाऊल पुढे जात असताना पुढच्या काळात या तालुक्यामधल्या महायुतीतल्या इतर मित्र पक्षांना देखील आम्ही बरोबर घेऊन चर्चेतून मार्ग काढू.
RPI स्वाभिमानी स्थानिक जे आहेत RPI
अण्णा, Mahayuti म्हणजे शिंदे, अजितदादा आणि भाजप. महाविकास आघाडीच्या माध्यमातून शरद पवार गट, इंदिरा काँग्रेस आणि उबाठा हे तीन पक्ष आहेत. त्या तीन पक्षाशी काय बोलण्याचा विषय करताय किंवा काय?
आता महायुती म्हणून जर पुढे जातोय, ज्या ठिकाणी त्यांचं प्राबल्य आहे किंवा जिथे वाटतं किंवा सकारात्मकपणे एखाद्या ठिकाणी दोन ठिकाणी काही संधी देता येईल का असा जर विचार करून त्यांनी मान्य केलं तर त्याचंही स्वागत करू.
आता जर आपल्याकडे येस.
किंवा समंजसपणानं जर गावाला पुढे न्यायचंय तर माझ्या एवढे यांच्या एवढे आम्ही इथे भांडत बसणार नाही. प्रत्येकाचा मान सन्मान तर ठेवलाच पाहिजे आणि त्या पद्धतीने जर पुढे आले किंवा काही ठिकाणी संधी नाही मिळाली तर काहींना आडीकाठी पक्ष देता येईल का किंवा काहींना ऑप्शन म्हणून देता येईल का, याबाबत उद्या सगळ्या चर्चा झाल्यानंतर मग आम्ही पुढे जाऊ.
सर्वांचे आभार.
घ्या घ्या.
तळेगाव शहरामध्ये भाजपा आणि आपण एकत्र आलात, मात्र जनसेवा विकास समितीचं काय, त्यांच्यासोबत आपल्याला बोलण्यात आले का? दुसरी गोष्ट, महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, इतर सर्व पक्ष आहेत. मग ह्या पक्षांसोबत चर्चा करत असताना उद्या आपण आपल्या पक्षश्रेष्ठींशी बोलणार आहात, तशी राज्य पातळीवरच्या सर्व पक्षश्रेष्ठींची काही बैठक आयोजित केलेली आहे का मावळ?
अशी काय कुठली बैठक नाही केली. आम्ही आमच्या पक्षाची, आमच्या नेत्याशी मी विचारणार, ते त्यांच्या पक्षाच्या नेत्यांना विचारतील, बाकी आम्ही कोणाच्या दारात जाऊन विचारणार नाही.
योग्य वेळी तुम्हाला उमेदवारांची यादी जाहीर करण्यासंदर्भात आम्ही
योग्य वेळ नाही, मी जाहीर करतो. उद्या आम्ही राज्याच्या प्रमुख नेत्यांना भेटलो, तिथं जर आम्हाला जागेवर त्यांनी निर्णय दिला तर तो निर्णय आम्हाला मान्य करावा लागेल. त्या पद्धतीनं
उद्या किंवा परवा होऊन जाईल.
उद्या आम्ही राज्याच्या प्रमुख नेत्यांना भेटून आल्यावरती मी माझ्या पक्षातल्या सर्व नेत्यांना, सहकाऱ्यांना, सुरेश भाऊ असतील, नाना, मी माझ्या पक्षाच्याच तळेगावातल्या सगळ्यांना बरोबर घेऊन, त्यांना विश्वासात घेऊन जी काही वस्तुस्थिती मांडणार आणि त्यानंतर आम्ही तुमच्यासमोर येणार.
अण्णा, अगदी शेवटी म्हणजे आत्ताच्या वेळेपर्यंत असं धरावं की फक्त नगराध्यक्ष पदासाठी एकमत झाले?
नाही, महायुती म्हणून.
नाही नाही नाही,
परंतु तेच फक्त नगराध्यक्ष पदासाठी झाले असं काही?
नगराध्यक्ष पदासाठीच एकमत झालंय ना?
परत मुद्दा आमदारांनी आम्ही तुम्हाला क्लिअर करतो की युती म्हणून पुढे जाण्याच्या संदर्भातला निर्णय आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आमचा शिक्कामोर्तब झालेला आहे. आमचे दोन्ही जे नगराध्यक्ष पदाचे भविष्यातले चेहरे आहेत, संतोष दाभाडे पाटील आणि गणेश काकडे, या संदर्भात देखील आमचं एकमत आहे. आता योग्य वेळी पुढची दिशा कशी ठरवायची टप्प्याटप्प्याने तुमच्या माध्यमातून आम्ही जाहीर करू.
हे बघा, दोन चेहरे पुढे बसले.
परंतु आता खरं तर शेवटचा प्रश्न.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
लगेच बातमी द्यायची.
आपण सगळेजण पत्रकार बांधव आणि सगळे या पत्रकार परिषदेला उपस्थित राहिल्याबद्दल मी महायुतीच्या सर्व नेत्यांतर्फे आपले आभार मानतो.
चला चला.